ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात प्रतिमा आणि सायली जेव्हा रविराजला घास भरवतात तेव्हा दोघींनाही भूतकाळातले क्षण आठवत असतात. सायलीला स्वतःसोबत काय होतंय हे समजत नसतं, त्यामुळे ती चक्कर येऊन पडते. तेव्हा घरचे सगळे तिला सावरण्यासाठी धावतात, पण अश्विन मात्र डॉक्टर असूनही धिम्मासारखा उभा राहतो. तेव्हा प्रताप त्याला ओरडतात की तू डॉक्टर आहेस ना, मग तुझ्यातली माणुसकी गेली कुठे? तेव्हा कुठे तो तिला तपासायला पुढे जातो, पण सायलीच त्याला म्हणते की मी ठीक आहे आता. तेव्हा घाबरलेली प्रिया सर्वांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्यासाठी तमाशे करायला सुरुवात करते. आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे सायलीनं मुद्दाम सर्वांचं लक्ष स्वतःकडे खेचण्यासाठी हे नाटक केलं असं ती आळ घेते. मी माझ्या जुन्या आठवणी आईला सांगेन म्हणून ती मुद्दाम चक्कर येऊन पडली. मग ती सायली सारख्या आठवणी सांगू लागते ज्या चुकीच्या असतात, त्यामुळे तीच तोंडावर पडते. त्यानंतर रविराज तिला ओरडतो की तुला तुझ्या आईची स्मृती परत येते याचा अजिबात आनंद नाही आहे, या उलट तू सायलीचा रागराग करतेस. पूर्णा आजीसुद्धा प्रियाला ओरडत असते. तेव्हा अश्विन बोलतो की तुम्ही आज तरी तिला काही बोलू नका, बिचारी तुमचं मन जपण्यासाठी किती प्रयत्न करत असते, पण तुम्ही तिला समजूनच घेत नाहीत. झाली तिच्याकडून चूक म्हणून तुम्ही किती तिला बोलणार आहात. माझंच चुकलं, मीच सर्वांसमोर बर्थडे सेलिब्रेट करण्याचा हट्ट केला. मग तो तिला आत घेऊन जातो. अश्विनचा स्वभाव पाहून सचिनला प्रश्न पडतो. तेव्हा अस्मिता त्याला सांगते की बायकोच्या तालावर नाचणारा नवरा याचं अगदी उत्तम उदाहरण म्हणजे आमचा अश्विन आहे. दुसरीकडे नागराज महिपतला खबर देतो की केक कापत असताना प्रतिमाला जुन्या आठवणी आठवू लागल्या आहेत. तेव्हा महिपत त्याला ओरडतो की अशा वेळी तू कुठे असतोस, तिला काही आठवून चालणार नाही, तिने माझा चेहरा पाहिला आहे, नाहीतर सगळा खेळ संपेल, तुला यापुढे सावध राहायला हवं. सायली स्वतःच्या विचारात हरवलेली असताना अर्जुन रूममध्ये येतो. तिला तो स्वतःमध्ये मग्न असण्यामागचं कारण विचारतो. तेव्हा ती सांगते की मी आणि रविराज काका लग्नापूर्वी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झालेली, पण तीच भावना मला सदाशिव लोखंडे यांना भेटून होत नाही. मला ते माझे आई-बाबा आहेत असं वाटत नाही. सायली असं बोलत असताना अर्जुन पुन्हा एकदा DNA टेस्टवर विश्वास दाखवतो तेव्हा सायली पुन्हा रागात चिडून झोपते. सायली आपल्या आईची साडी अंगावर घेऊन झोपली तर तिला मायेची ऊब जाणवेल असा विचार करून अर्जुन मैनावतीकडे तिची साडी मागायला जातो. बंटी घरात कोणी नसताना किचनमध्ये चोरून लाडू खात असते. अर्जुन तिला पाहतो तेव्हा ती घाबरते. अर्जुन मैनावतीकडे तिची साडी मागतो की सायलीला तुमच्या साडी मायेची ऊब हवी आहे म्हणून मला साडी द्या. मैनावती साडी द्यायला तयार होते, पण ती पुन्हा कधी आणून देणार असा प्रश्न विचारते, जे ऐकून अर्जुनला सुद्धा आश्चर्य वाटतं. तर मित्रांनो, असा आहे ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग.